मित्रांनो, सध्या bigg boss म्हटलं की suraj आणि suraj म्हटलं की bigg boss अशी क्रेज पाहायला मिळत आहे. सध्या surajची खूप हवा होत आहे, पण यावेळेस वोटिंगमध्ये मात्र suraj पुढे नाहीये. तर जाणून घेऊया या आठवड्यात कोण पुढे आहे. सध्या bigg bossच्या घरात निरनिराळे टास्क खेळले जात आहेत. घरात खेळल्या जाणाऱ्या खेळांमुळे आता सुरुवातीला चांगले असलेले सदस्य वाईट दिसत आहेत, तर वाईट असलेले सदस्य चांगले दिसत आहेत. आता पहिल्याच दिवशी वोटिंग ट्रेंडमध्ये कोण सगळ्यात वर आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. यावेळेस घरातील एकूण 8 सदस्य बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट आहेत. suraj चव्हाणला अजूनही घरातला गेम फारसा कळत नाही, मात्र प्रेक्षकांच्या प्रेमामुळे तो घरात टिकून आहे असं बोललं जात आहे. प्रत्येक वोटिंगमध्ये चाहते त्याला भरभरून वोट करतात, त्यामुळे तो कायम पहिल्या क्रमांकावर असतो. मात्र शेवटच्या आठवड्यात suraj पहिल्या क्रमांकावर नाहीये. पहिल्या क्रमांकावर आहेत पंढरीनाथ कांबळे. paddyला सगळ्यात जास्त वोट मिळत आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर suraj आला आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त वोट मिळवणारी सदस्य आहे ankita prabhu. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे janavhi किल्लेकर, तर पाचव्या क्रमांकावर अभिजित सावंत आहे. सध्या janavhiने अभिजितला मागे टाकल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर सहाव्या क्रमांकावर धनंजय पवार आणि सातव्या क्रमांकावर nikki tamboli आहे. तर या आठवड्यात सगळ्यात कमी वोट्स varsha उसगावकर यांना मिळत आहेत. दोन्ही दिवस varsha या बॉटममध्ये आहेत, त्यामुळे या आठवड्यात कदाचित nikki किंवा varsha यांच्यापैकी कुणीतरी एक घराबाहेर होऊ शकतं. तर आठवड्याच्या शेवटी हे ट्रेंड्स बदलू देखील शकतात. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.